हा जो काही पुतळा या ठिकाणी लावलेला आहे, हा केवळ पुतळा नाही आहे, एक प्रेरणा पुंज आहे की ज्या प्रेरणा स्रोताच्या माध्यमातून आम्ही या स्वतंत्र भारताला विकसित भारताकडे नेण्याचा संकल्प करतो. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात एक पुन्हा सांस्कृतिक पुनरुत्थान चाललेलं आहे, ज्याच्यामध्ये देशाची मानकं, देशाचे राष्ट्रपुरुष आणि देशाच्या सांस्कृतिक धरोहरांना पुनरुज्जीवित करण्याचं काम चाललेलं आहे. अशा या पर्वामध्ये या छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा आम्हाला प्रेरणा देण्याकरता महाराणा प्रताप सिंहजी विराजमान झाले. मी खरोखर संभाजीनगरचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या मार्गाने चालायचा निर्धार आपण व्यक्त करूया, एवढंच या प्रसंगी बोलतो.